हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आता वाजलेले आहेत सकाळच्या 9, 8:45 झालेले आहेत. तर मुलांचा डब्बा वगैरे त्यांना करून दिले. तर मुलं गेल्यानंतरच रांगोळी वगैरे जे काय काढायची असते ती काढून होते, कारण सकाळची 8:30ला बरोबर बस येते, त्यामुळं सकाळची खूप सगळी धावपळ असते. तर आता देवपूजा पण झालेली, आता बाहेर छोटीशी रांगोळी काढावी म्हटलं आणि नंतर आज पण चुलीवरती स्वयंपाक थोडासा आता राहिलेला करायचा आहे. तर मुलांच्या डब्यासाठी डाळ बनवली होती, डाळ चपात्या केलेल्या आहे आत, आणि भाकरी आणि मेथीची भाजी करायची होती आणि खरडा पण करायचा आहे. तर ते म्हटलं आपण चुलीवर करूया. आता सगळं घरातलं आवरल्यानंतर म्हटलं चुलीवरती राहिलेला स्वयंपाक करून घेऊयात. तर इथं आता त्या मुलीला बनाना शेक प्यायचा होता, तर तिला म्हटलेलं संध्याकाळी आल्यावर करून देते, ज्यावेळी तू शाळेत न्यायचील. तर तिला सकाळीच पाहिजे होता, कारण ओमला थोडासा सर्दीचा त्रास असल्यामुळं त्याला असं थंड वगैरे म्हणजे जे ॲलर्जी आहे त्यामुळं थोडंसं थंड वेगळं गेलं की लगेचच शिंका वगैरे येतात त्याला, त्यामुळं थंडीच्या दिवसात थोडीशी त्याची काळजी घ्यावी लागते. तरी बऱ्यापैकी होमिओपॅथिक गोळ्यामुळे ते कमी आलेलं आहे, पण अजून थोडंफार तरी पण नाही देत असं सकाळच्या वेळी केळ वगैरे. पण आता तिला द्यायचं म्हटल्यावर मग त्याला पण पाहिजे असते. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडीशी साखर, 2 चमचे साखर घेतलेले आणि 2 वेलची आणि काजू बदाम तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. तर ह्याची ही पावडर करून घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक केळ घेतलेलं आहे. तर अगोदरच एक यामध्ये ज्यूसच केलेला होता, तेच भांडं आहे. आणि सुरुवातीला थोडं दूध टाकून फिरवून घेते, मग ते केळ चांगलं बारीक झालं की मग अजून पाहावं तेवढं मग दूध आपल्याला टाकू शकतो आपण. दूध गरम करून गार केलेलं आहे. तर आता सकाळ सकाळी खिडकीतून ऊन सगळं भरपूर असं येत असतंय, त्यामुळं व्हिडिओमध्ये पण ते असं जास्त क्लिअर दिसत नाही. मग जास्त ऊन आलं की मग ते बरोबर ते कॅमेऱ्यावरती फोकस होतंय. तर हे केळाचं तुकडं त्यामध्ये गेलेलं त्यांना आवडत नाहीत, म्हणून हे परत गाळून दिलं आता. आणि हे आज डब्यासाठी मिक्स डाळ बनवलेली, जे की मसूरची, मुगाची आणि थोडीशीच तुरीची डाळ असते. आपण डाळ तडका करतो त्या पद्धतीनेच मी करते आणि डायरेक्ट कुकरलाच त्याच्या 3 शिट्या काढल्या की ही डाळ तयार आणि मस्त अशा चपात्या. तर त्यांचा आजचा असा होता डब्बा. तर डाळ मुलीला जास्त आवडते, त्यामुळे आठवड्यातून एकदा ही असतेच. तर इथे मेथीची भाजी करण्यासाठी लसूण आणि मिरची आहे ते मिक्सरमध्येच बारीक केलेलं होतं.
चिरूनसुद्धा आपण घालू शकतो. लसूण थोडासा जास्त घालायचा या भाजीला. आणि डाळ, मटकीची डाळ इथं मी घेतलेली, डाळ थोडीशी भिजत ठेव आणि मटकीची डाळ भिजते पटकन, एक 5-10 मिनटं जरी आपण आधी भिजत घातली तरीसुद्धा होतं. आणि भाजी कट केलेली नव्हती, आहे अशीच मी घेतली, जी आपण निवडून घेतो ती. पालेभाज्या अशा ज्या असतात त्या शक्यतो म्हणजे कट केलं तरी चालतं, पण बिना कट करता पण अशा खाल्ल्या तरी म्हणजे तशा खाव्यात असं म्हणतात, कारण त्यातली जी जीवनसत्व आहेत ते कट केल्यानंतर थोडीफार कमी होतात. तर मटकीची डाळ टाकलेली आणि इथं जाडसर असं शेंगदाण्याचं कूट टाकले. तर अशा ज्या सुक्या भाज्या असतात त्या शक्यतो मी ही लोखंडाची कढई किंवा तवाच आहे असा जाड एकदम भिडाचा आहे तो, पूर्ण लोखंडाचा पण नाही, पण ह्यामध्ये भाज्या केलेल्या म्हणजे आपल्याला आयर्न पण ह्यातनं भेटतं आणि चवीलासुद्धा चांगल्या लागतात अशा तव्यात केलेल्या भाज्या लोखंडाच्या. आणि जाड तवा असल्यामुळे ते त्याला अजिबात चिटकत नाही किंवा करपत नाही. तर चुलीवरती लवकर स्वयंपाक उलट फास्ट होतोय गॅसपेक्षा, लगेचच भाजीसुद्धा शिजली. आणि इथं मी आता चपात्या केलेल्या आहेत, पण भाकरी पण करायच्या आहेत, एक 4-5 भाकरी करायच्या होत्या. आणि भाकरी केल्यानंतर परत म्हटलं मग खरडा बनवायचा होता. तर आमच्याकडे म्हणजे ज्वारीचीच भाकरी रोज केल्या जातात. बाजरीच्या भाकरीमुळे ॲसिडिटी किंवा पित्ताचा त्रास होत असल्यामुळं संक्रांतीला वगैरे असं काय स्पेशल असेल, ज्यावेळी आपण दळून आणतो तेवढ्यापुरतंच ते पीठ संपेपर्यंत बाजरी असते, बाजरीच्या भाकरी. नाही जास्त बाजरीच्या भाकरी नाही करत आम्ही. भाकरी बाजरीची सगळ्यांनाच आवडते, पण त्याच्यामुळं पित्त होत असल्यामुळं थंडीच्या दिवसात खाल्ली तर चालते, कारण बाजरी थोडीशी पचायला जड असते ज्वारीपेक्षा. ज्वारी कशी पचायला हलकी असते, त्यामुळं कधीही केव्हाही कुठल्याही सीझनमध्ये तुम्ही ज्वारी खाऊ शकता. तर इथं मिरच्या अशा थोड्याशा कट करून घेतल्या, कारण अख्ख्या ह्या अशा तव्यात टाकल्या तर त्या फुटून अंगावर यायची शक्यता असते. 5-6 भाकरी केल्या मी, शिल्लक राहिली तरी संध्याकाळीसुद्धा मग शिळी भाकरी चुलीवरची असली तर ती चांगली लागते, कारण गॅसवरच्या भाकरीला तशी कोणतीच चव लागत नाही. आता खरडा करण्यासाठी इथं मी कोथिंबीर, शेंगदाणे घेतलेले आहेत आणि लसूण. तर मिरच्याबरोबरच लसूण टाकलेला आहे, तो पण मग ह्याच्याबरोबर भाजला जातो. आणि कोथिंबीर पण अगोदर टाकायची, थोडंसं तेल टाकले मिरच्या भाजण्यापुरतं.
तर हा मी खलबत्त्यामध्येच आज करूया म्हटलं. आता गडबड असेल तर मग आपण मिक्सरमध्ये करतो, पण खलबत्त्यात केलेली चव वेगळी राहते. तर हे सगळं बघा असं भाजून घेतले. तर यामध्ये आता मीठ अगोदर टाकलं नव्हतं मी भाजताना, कारण अगोदर मीठ टाकलं की मग त्याला पाणी सुटतं, त्यामुळं नंतर चवीपुरतं मीठ टाकून हा खरडा बनवून घ्यायचा. तर असं आहे आजचं जेवण. चपाती, डाळ आहे, भाकरी, खरडा केलेला आहे आणि मेथीची भाजी. तर असा खरडा कोणाकोणाला आवडतो कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
खा म्हणलं तर काय खात नाही, काम झालं तर. अगं मधनच खात जात नाही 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 परत खाते. त्यात लसूण खोबरं टाकलं असं ना, खोबऱ्याचं कुटी टाकल्या अजून टेस्टी येते बघ.
खरड्याला वे खोबरं नाही कधी टाकलं?
होय, टाकून बघायचं. ते बारीक केलेलं खोबरं असतं ना, त्यात मिक्स करायचं.
हां हां
मग तिखट पूर्ण मोडताना किती पण खायला खायला असं शेंगदाणे मोठं मोठं कूट असतं ना, त्याला मग तसं टाकायचं. एक चमचा बारीक कूट टाकायचं, एक चमचा खोबऱ्याचं कूट टाकायचं आणि ओबड धोबड शेंगदाणा मिक्सर मध्ये करते तरी पण भारी लागतं माहिती.
हां.
ओला शेंगदाणा टाकते मी, बिन भाजता टाकायचं.
कच्चं
हा, आणि मग गरम करताना बरोबर ती भाजून निघते.
भाजून निघते. हां,
मी मिरच्या भाजत नाही.
भाजत नाही का?
हा हा, डायरेक्ट मिक्सर मध्ये टाकते आणि नुसता एकच येडा मारायचा.
आणि त्याला फोडणी देता का मग?
हा हा, त्याला परत फोडणी देते.
त्याला परत फोडणी देता? तसं बी चालतंय की.
हा, मग ती फोडणी देऊन उशीर शिजू द्यायचं.
हां हां हां.
मग ते सगळ्या मसाल्याला खूप हे बसते ना.
नेताय तुम्हाला, न्या थोडं.
नको.
का हो? न्या की. मीठ पण कमी जास्त असेल तेवढं बघून घ्या. मी आण.
आणि ते मग ते तसं भगरा, त्याला भगरा म्हणायचं, खरडा म्हणतात.
होय होय.
हा, ती पण नाही मग 15-15 दिवस राहते, त्याला बुरशी येत नाही, काय सुद्धा नाही.
हां, नाही त्याला फोडणी देतोय ना आपण.
हा, फोडणी देतो ना.